नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याचा अनुभव आपल्यापैकी अनेकांनी घेतला आहे. मला सांगा, असं कधी तुमच्यासोबत झालंय का? तुम्ही बसलेले आहात, काम करत आहात किंवा अगदी शांत झोपलात आणि अचानक एका व्यक्तीचा चेहरा तुमच्या डोळ्यासमोर येतो. त्या व्यक्तीसोबत घालवलेले क्षण, हसणं, बोलणं हे सर्व आठवतं आणि मन जड होतं. तुमच्यासोबत असं घडलंय का की तुम्ही कुठेतरी फिरायला गेला आहात आणि एखादं गाणं ऐकलं आणि तुम्हाला आठवतं, हे गाणं तर त्या व्यक्तीला खूप आवडायचं? किंवा तुम्ही एखादा पदार्थ खात आहात आणि तुम्हाला आठवतं, हे तर त्या व्यक्तीचं फेवरेट होतं, आणि मग तुमच्या डोळ्यात पाणी येतं. मला माहीत आहे, हे ऐकताना अनेकांना आपल्या भूतकाळातील अशा आठवणी आठवत असतील. काही लोकांना हे त्रासदायक वाटतं तर काही लोकांना हे गोड वाटतं. पण जेव्हा हे विचार आपल्या डोक्यात सारखे येतात तेव्हा ते आपल्याला काम करू देत नाहीत, आपलं लक्ष विचलित करतात. मग आपल्याला कळत नाही की या विचारांना कसं थांबवायचं. जर तुम्ही अशा परिस्थितीत असाल जिथे तुम्ही सतत एकाच व्यक्तीचा विचार करत आहात आणि तुम्हाला यातून बाहेर पडायचं आहे, तर आजची ही चर्चा तुमच्यासाठी आहे. आज आपण अशा काही कारणांवर आणि उपायांवर बोलणार आहोत जे तुम्हाला या विचारांच्या जाळ्यातून बाहेर काढतील. चला तर मग सुरुवात करूया. पहिलं कारण खूप सोपं आहे, पण तेच आपल्या मनात सर्वात जास्त त्रास देतं, ते म्हणजे भावनिक गुंतवणूक. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात पडतो किंवा तिच्याशी आपलं खूप जवळचं नातं तयार होतं, तेव्हा ती आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग बनते. तिच्यासोबतच्या गप्पा, तिच्यासोबतचे वाद, तिच्या हसण्याचा आवाज, या सगळ्या गोष्टी आपल्या मनाच्या आत खोलवर रुतून बसतात. आपण तिच्यासोबत इतके एकरूप होऊन जातो की आपण स्वतःला विसरून जातो. मग जेव्हा ती व्यक्ती आपल्या आयुष्यातून दूर जाते तेव्हा आपण फक्त त्या व्यक्तीलाच नाही तर आपल्या मनातील एका मोठ्या भागाला गमावतो. त्यामुळे आपलं मन ती पोकळी भरून काढण्यासाठी सतत त्या व्यक्तीचा विचार करत राहतं. पण आता प्रश्न आहे की यातून बाहेर कसं पडायचं? यावरचा उपायही तितकाच सोपा आहे, पण त्याला स्वीकारणं थोडं कठीण आहे. स्वतःला वेळ द्या. हे बघा, जेव्हा तुमच्या शरीराला दुखापत होते तेव्हा ती भरून यायला वेळ लागतो. त्याचप्रमाणे तुमच्या मनाला झालेल्या या दुखापतीलाही भरून यायला वेळ लागेल. तुम्ही दुःखी आहात, तुम्हाला वाईट वाटतंय हे मान्य करा. तुमचं मन तुम्हाला जे काही सांगतंय ते शांतपणे ऐका. तुम्ही म्हणाल, हे तर सगळेच सांगतात, पण खरं सांगू, यातून बाहेर पडण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे स्वतःचा सन्मान. तुम्ही तुमच्या भूतकाळातील व्यक्तीसोबतच्या आठवणींना सन्मान दिला, त्यांच्यासोबतच्या नात्याला सन्मान दिला, आता स्वतःला सन्मान द्या. एका गोष्टीचा विचार करा, तुमच्या आयुष्यातून एक व्यक्ती गेलीये, पण तुम्ही स्वतः तर अजूनही इथेच आहात ना? तुमच्या आत अजूनही खूप काही चांगलं आहे, तुमच्यामध्ये अजूनही ती ताकद आहे. तुम्हाला फक्त तुमच्या आत दडलेल्या चांगल्या गोष्टींना बाहेर काढायचं आहे. कधीतरी शांतपणे एकांतात बसा, डोळे मिटा आणि स्वतःला विचारा, मी स्वतःसाठी काय करू शकतो? हा विचार तुम्हाला खूप काही देईल. स्वतःसोबत बोला, स्वतःची काळजी घ्या, कारण तुमच्या मनाला सावरण्यासाठी तुमच्याशिवाय दुसरं कोणीही नाही. पण थांबा, हाच उपाय पुरेसा नाही, कारण अजून काही अशी कारणं आहेत जी तुमच्या मनाला त्या व्यक्तीच्या विचारातून बाहेर पडू देत नाहीत. आता आपण दुसऱ्या कारणाकडे वळूयात. हे कारण तुमच्या मनाच्या आत दडलेलं आहे. हे बघा, आपलं मन ना कधी कधी काही गोष्टींना सोडायला तयारच नसतं. त्याला वाटतं की अजून काहीतरी बाकी आहे जे पूर्ण झालं पाहिजे. आणि हेच आहे आपलं दुसरं कारण, अपूर्ण राहिलेली गोष्ट. कधी कधी असं होतं की नातं अचानक संपतं, तुम्ही एका वळणावर असता आणि ती व्यक्ती अचानक दुसऱ्या वळणावर निघून जाते आणि तुमच्या मनात एक प्रश्न कायम राहतो, असं का झालं? तुम्हाला वाटतं मी अजूनही काही बोलू शकलो असतो आणि अजूनही काही करू शकलो असतो, पण आता वेळ निघून गेलेली आहे. तुम्हाला आठवतं का तो शेवटचा फोन कॉल, तो शेवटचा मेसेज? तुम्हाला असं वाटतं की त्या दिवशी जर तुम्ही एक वेगळं वाक्य बोलला असतात तर कदाचित आज सर्व काही वेगळं असतं, किंवा तुम्ही त्या व्यक्तीसमोर तुमच्या भावना नीट व्यक्तच करू शकला नाहीत. तुमच्या मनात साठलेलं सगळं काही तसंच आतल्या आत राहून गेलं आणि याचमुळे ती व्यक्ती तुमच्या डोक्यातून काही केल्या जात नाही. तुमचं मन त्या गोष्टीला चिकटून राहतं, कारण त्याला वाटतं की अजूनही काहीतरी पूर्ण व्हायचं आहे. मग तुम्ही सतत भूतकाळातल्या घटना आठवत बसता आणि विचार करता, जर मी हे केलं असतं तर. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, हे जर आणि तर तुमच्या मनाला आणखीन त्रास देतात. यावरचा उपाय हा आहे की जे घडलं ते स्वीकार करा. हे सोपं नाहीये, मला माहीत आहे, पण विचार करा, तुमच्या हातातून गेलेली वेळ परत येणार नाही. तुम्ही भूतकाळात जाऊन काही बदलू शकत नाही, पण तुम्ही एक गोष्ट करू शकता, ती गोष्ट म्हणजे स्वतःला माफ करा. कदाचित तुम्ही काही चुका केल्या असतील, काही गोष्टी बोलल्या असतील ज्या तुम्हाला बोलायच्या नव्हत्या, पण हे सर्व माणसाच्या हातून घडतं. स्वतःला माफ करा आणि त्या अपूर्ण राहिलेल्या गोष्टीला मनातून पूर्ण झालं असं सांगा. तुमच्या मनाला सांगा, जे काही झालं ते योग्यच होतं, कारण जर ते नातं माझ्यासाठी योग्य असतं तर ते तुटलं नसतं. हा एक विचार तुमच्या मनातील अनेक प्रश्नांना शांत करेल. पण अजूनही काही गोष्टी आहेत ज्या आपल्या मनाला सतत त्रास देतात. आपलं तिसरं कारण तर खूपच वेगळं आहे आणि अनेकांना त्याचा पत्ताच नसतो, कारण तो आपल्या मनाच्या आत दडलेला असतं. चला त्याबद्दल बोलूया. हे बघा, आपलं मन ना कधी कधी स्वतःवर विश्वास ठेवू शकत नाही आणि याचमुळे एका व्यक्तीचा विचार आपल्या डोक्यातून जात नाही. आपलं तिसरं कारण आहे असुरक्षिततेची भावना. कधी कधी आपल्याला एकटं वाटतं, आपण स्वतःला खूप कमी लेखतो, आपल्याला वाटतं की आपण काहीच करू शकत नाही, आपल्यामध्ये काहीच चांगले गुण नाहीत आणि अशा वेळी ती व्यक्ती आपल्यासाठी एक आधार बनते. आपल्याला वाटतं ती व्यक्ती आहे म्हणून माझं आयुष्य आहे, ती व्यक्ती आहे म्हणून मी सुरक्षित आहे. आणि जेव्हा ती व्यक्ती दूर जाते तेव्हा आपल्या मनात एक मोठी भीती तयार होते, आता एकटं कसं जगायचं?
ही असुरक्षिततेची भावना आपल्याला त्या व्यक्तीला विसरूच देत नाही. आपलं मन सतत त्या व्यक्तीला शोधत राहतं, कारण त्याला वाटतं की त्या व्यक्तीशिवाय आपलं आयुष्य अपूर्ण आहे. आपल्याला वाटतं मी त्या व्यक्तीशिवाय जगूच शकत नाही, पण हे सत्य नाही. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या आयुष्याचा रिमोट कंट्रोल दुसऱ्या कोणाच्या हातात नाही, तो तुमच्या हातात आहे. तुम्ही कोणावर अवलंबून नाही. यावरचा उपाय हा आहे की स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही म्हणाल हे सोपं नाही, पण विचार करा, तुम्ही याआधीही अनेक अडचणींमधून बाहेर पडला आहात. तुम्ही अनेक चढ उतारांना तोंड दिलं आहे. तुमच्यात ती ताकद आहे, ती क्षमता आहे. एका गोष्टीचा विचार करा, ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात येण्याआधीही तुम्ही एकटेच होता, मग आता का नाही? स्वतःचे चांगले गुण ओळखा, स्वतःला वेळ द्या, तुम्हाला काय आवडतंय, काय करायला मजा येते, अशा गोष्टी करा. स्वतःचा आदर करा. जेव्हा तुम्ही स्वतःचा आदर करायला शिकता तेव्हा तुम्हाला दुसऱ्याच्या आधाराची गरज वाटणार नाही. तुम्ही स्वतःच तुमच्यासाठी सर्वात मोठा आधार बनू शकता. आता तुम्ही विचार करत असाल की हे सगळं ठीक आहे, पण काही सवयीचं काय? आणि हेच आहे आपलं चौथं कारण, जे तुमच्या मनात त्या व्यक्तीला अजूनही टिकवून ठेवतं. ते नेमकं काय आहे हे जाणून घेण्यासाठी तयार राहा. हे बघा, आपलं मन ना काही गोष्टींना इतकं सरावलेलं असतं की त्या गोष्टीशिवाय त्याला काहीच सुचत नाही. आणि हेच आहे आपलं चौथं कारण, सवय. तुम्ही विचार करा, आपण सकाळी उठल्यावर सर्वात आधी काय करतो? मोबाईल चेक करतो. ही एक सवय आहे. त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीसोबत रोज बोलण्याची, रोज भेटण्याची किंवा तिच्यासोबत रोज काहीतरी शेअर करण्याची आपल्याला सवय लागते. आपला दिवस त्या व्यक्तीच्या मेसेजने सुरू व्हायचा आणि रात्रीचा शेवटही तिच्या आवाजाने व्हायचा. आणि जेव्हा ही सवय अचानक थांबते तेव्हा आपलं मन त्या व्यक्तीला शोधत राहतं. तुम्हाला आठवतंय का, तुम्ही फोन हातात घेता आणि तुम्हाला वाटतं आता तिला किंवा त्याला मेसेज करावा, पण मग तुम्हाला लगेच आठवतं की हे आता शक्य नाही. किंवा तुम्ही एखादं नवीन गाणं ऐकता आणि तुम्हाला वाटतं की हे गाणं त्याला किंवा तिला खूप आवडेल. हीच ती सवय आहे जी आपल्या मनाला त्या व्यक्तीच्या आठवणींमध्ये अडकून ठेवते. या सवयीमुळे आपल्या आयुष्यात एक पोकळी तयार होते आणि आपलं मन ती पोकळी भरण्यासाठी सतत त्या व्यक्तीचा विचार करत राहतं. पण आता प्रश्न आहे की या सवयीला कसं तोडायचं? यावरचा उपाय हा आहे की नवीन सवयी तयार करा. हे कसं करायचं? सोपं आहे. तुमच्या मनात जेव्हा त्या व्यक्तीचा विचार येईल तेव्हा लगेच तुमच्या आवडत्या गोष्टी करा. जसं की जर तुम्ही फोन हातात घेतला आणि तुम्हाला मेसेज करायची सवय आठवली तर लगेच तुमच्या मित्राला किंवा मैत्रिणीला कॉल करा. तुमच्या आयुष्यात नवीन गोष्टींना वाव द्या, नवीन छंद जोपासा, नवीन कौशल्य शिका. ज्या कामांमध्ये तुम्हाला रस आहे त्यात स्वतःला पूर्णपणे गुंतवून ठेवा. यामुळे तुमचं लक्ष विचलित होईल आणि तुम्ही त्या जुन्या सवयीमधून बाहेर पडाल. हे बघा, जुनी सवय तोडायला वेळ लागतो, पण ते अशक्य नाही. तुम्हाला फक्त नवीन सवयी तयार करायच्या आहेत ज्या जुन्या सवयींना विसरून जायला मदत करतील. आता तुम्ही विचार करत असाल की हे सगळं ठीक आहे, पण मनातील पोकळीचं काय? तुमच्या आयुष्यात एक मोठी पोकळी का तयार होते आणि ती कशी भरायची?
हेच आहे आपलं शेवटचं आणि सर्वात महत्त्वाचं कारण. हे बघा, आपलं आयुष्य ना एका व्यक्तीभोवती फिरत असताना आपण स्वतःला विसरून जातो आणि हेच आहे आपलं शेवटचं आणि सर्वात महत्त्वाचं कारण, आयुष्यात रिक्तपणा. कधी कधी असं होतं की आपण आपलं आयुष्य, आपलं सुख दुःख, आपले स्वप्न एकाच व्यक्तीच्या हातात देतो. त्या व्यक्तीशिवाय आपल्या आयुष्यात काहीच नाही असं आपल्याला वाटू लागतं. आपला सगळा वेळ, आपलं सगळं लक्ष त्या एका व्यक्तीवर केंद्रित होतं. मग जेव्हा ती व्यक्ती आपल्या आयुष्यातून दूर जाते तेव्हा आपल्या आयुष्यात एक मोठी पोकळी तयार होते. ही पोकळी इतकी मोठी असते की ती आपल्याला एकटं असल्याची जाणीव करून देते. मग आपलं मन त्या व्यक्तीच्या आठवणींमध्ये रमून जातं, कारण ती पोकळी भरायची असते. पण मित्रांनो, दुसऱ्याच्या आठवणींनी ती पोकळी कधीच भरत नाही, ती फक्त आणखीन वाढत जाते. आता तुम्ही म्हणाल की मग यावर उपाय काय? यावरचा उपाय हा आहे की तुमचं आयुष्य पुन्हा नव्याने सुरू करा. हे सोपं नाहीये, मला माहीत आहे, पण विचार करा, तुमच्या आयुष्यातून एक व्यक्ती गेलीये, पण तुमचं आयुष्य अजूनही इथेच आहे. तुमच्यात अजूनही खूप काही करायची ताकद आहे. तुमच्या आयुष्यात नवीन गोष्टींना वाव द्या, नवीन ठिकाणी फिरायला जा, नवीन लोकांशी बोला, नवीन छंद जोपासा, सामाजिक कामांमध्ये भाग घ्या. तुम्ही म्हणाल पण मला इच्छा होत नाहीये काही करायची. मला माहीत आहे, पण फक्त एक पाऊल उचला, छोटं पाऊल. आज फक्त घराबाहेर पडा आणि तुमच्या आवडत्या ठिकाणी फिरायला जा. उद्या तुमच्या मित्रांना भेटा. हळूहळू तुम्हाला लक्षात येईल तुमच्या आयुष्यात त्या व्यक्तीशिवाय आनंद आहे. या उपायांनी तुम्ही हळूहळू त्या व्यक्तीच्या विचारातून बाहेर पडू शकता. लक्षात ठेवा, तुमचं मन तुमचं आहे आणि त्यावर तुमचं नियंत्रण आहे. मला आशा आहे की या 5 कारणांनी आणि उपायांनी तुम्हाला नक्कीच मदत होईल. या विचारांच्या जाळ्यातून बाहेर पडा आणि तुमचं आयुष्य पुन्हा नव्याने जगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.